नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे ताजे बाजारभाव या व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट मोबाईलवरच हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये तीन हजार अडुसष्ट क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये नऊशे रुपयाने जात आहे कांदा. तसेच अकोलामध्ये एकशे पंचवीस क्विंटलचे जास्तीत दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार दोनशे रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये चार हजार तीनशे नव्वद रुपये, जास्तीत दरमध्ये एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारणमध्ये आठशे रुपये. तसेच चंद्रपूर गजोडमध्ये दोनशे क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार आठशे रुपये. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये सात हजार तीनशे त्र्याऐंशीची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार एकशे पन्नास रुपये. तसेच खेड चाकणमध्ये चारशे क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार चारशे रुपये. तसेच सातारामध्ये एकशे सव्वीस क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार पाचशे रुपये. तसेच जुन्नरमध्ये सहा हजार दोनशे बेचाळीस क्विंटलची जास्तीत दरमध्ये एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारणमध्ये नऊशे रुपये. तसेच जुन्नर उत्तरमध्ये पंधरा हजार दोनशे वीस क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार दोनशे रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.